शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी सातबारा कोरा करण्याच्या मुद्द्यावरून आणि विविध मागण्यांसाठी बच्चू कडू आक्रमक झालेत. amravati मध्ये आजपासून बच्चू कडू अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी बच्चू कडूंनी अन्नत्याग आंदोलन पुकारलेलं आहे. बच्चू कडू आजपासून amravati च्या गुरुकुंज मोझरी इथं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या समाधीजवळ अन्नत्याग आंदोलन करतील. मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असं बच्चू कडूंनी म्हटलेलं आहे.
आजपासून बच्चू कडूंचं अन्नत्याग उपोषण सुरू होणार आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या समाधीजवळ बच्चू कडू हे अन्नत्याग उपोषणाला बसणार आहे. यावेळी हजारोंच्या संख्येने शेतकरी, दिव्यांग बांधव आणि प्रहारचे कार्यकर्ते सहभागी होणार. आपल्यासोबत बच्चू कडू स्वतः आहे. काय मागणी घेऊन तुम्ही आजपासून उपोषण करून राहिले?
दिव्यांगांचं सहा हजार रुपये मानधन आहे. मागच्या वेळेस जे मुख्यमंत्र्यांना बैठक घेतली त्याचे शासन निर्णय निघाले नाही. कर्जमाफीचा आहे शेतकऱ्यांचं जे ज्यांनी बोलले होते एम एस पीवर म्हणजेच हमीभावावर वीस टक्के अनुदान देण्याचे त्यांनी कबूल केलं होतं, ते सुद्धा शेतकऱ्यांना दिलं नाही. बेरोजगारांचा मुद्दा आहे, प्रश्न आहे, तर त्यांना रोजगार नाही तर भत्ता तरी द्यावा. घरकुलाचे प्रश्न आहे, आताही आपण पाहतो का विहिरीचा हप्ता निघाला नाही, घरकुलाचे पैसे भेटले नाही, दिव्यांगांना सहा सहा महिने मानधन हो मिळत नाही आहे. काही ठिकाणी तर असं आहे का घरकुलाचा पंधरा हजार भेटला, बाकीचे व्याजानं राहावं लागले, घरं भाड्यानं राहावं लागलं आणि एक सव्वा लाख रुपये त्याचं या कर व्याजात आणि भाड्यातच चालले गेले. अशी विचित्र अवस्था आहे. जिथे जिथे गरीब आहे, कष्टकरी आहे, तिथे तिथं सरकार आवडतं म्हणजे आवडता हात घेतं. मेंढपाळांचे तेच प्रश्न आहे, मच्छीमारांचे आहे. दूध व्यावसायिक तर पूर्ण डुबलेले आहे, म्हणजे प्रचंड भेसळयुक्त दूध पूर्ण maharashtra मध्ये देशामध्ये जात असल्यामुळं प्रॉपर शेतकऱ्यांचा प्रश्न आहे.
आंदोलन करण्यापूर्वी सरकारकडून मंत्री, मुख उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री काही संवाद साधला आपल्याशी?
नाही, ते तर काही साधणारच नाही ना. त्यांना कसं आहे का जिथपर्यंत भूमिका सरकारची अशीच असते का त्याला जेवढं टाळता येईल तेवढं टाळण्याचा प्रयत्न होईल, होऊ शकते. आम्ही अन्नत्याग आंदोलन जिथपर्यंत या सगळ्या गोष्टी होत नाही तेपर्यंत सोडणार नाही, बेमुदत राहील. फक्त पाणी ग्रहण करू आणि त्याला चौदा दिवस लागले. उलट आमची जर तिथून अंत्ययात्रा निघायचे काम पडलं तरी बच्चू कडू या मुद्द्यावर मागे हटणार नाही.
तर हे होते बच्चू कडू, ज्यांनी सांगितले की माझी अंत्ययात्रा जरी जर निघाली तरी मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत मी मोझरीच्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या समाधीवरून हटणार नाही, अशी ठाम भूमिका बच्चू कडू यांनी घेतलेली आहे. आता सरकार या आंदोलनाकडे कसं पाहते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन amol deshmukh, pranay nirmal, ABP Majha, amravati.